पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk Marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, लोकसंख्या थांबवण्याचा एकमेव उपाय काय आहे? लोकसंख्या थांबवण्याचा एकमेव उपाय काय आहे? आपले पर्याय आहेत: 1 महिला शिक्षित, बी निरोध, सी नसबंदी, डी यापैकी काहीही नाही. तुमचे बरोबर उत्तर असेल अ महिला शिक्षित. प्रश्न 2, आल्याचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? आल्याचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? आपले पर्याय आहेत: A Kerala, B Maharashtra, C Karnataka, D Bihar. तुमचे बरोबर उत्तर असेल अ केरळ. प्रश्न 3, कोणत्या पक्ष्याचे वजन 1 रुपयाच्या नाण्यापेक्षाही कमी आहे? कोणत्या पक्ष्याचे वजन 1 रुपयाच्या नाण्यापेक्षाही कमी आहे? आपले पर्याय आहेत: 1 मोर, बी कबूतर, सी हमिंगबर्ड, डी चिमणी. तुमचे बरोबर उत्तर असेल सी हमिंगबर्ड. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, भारतात सर्वाधिक गावे कोणत्या राज्यात आहेत? भारतात सर्वाधिक गावे कोणत्या राज्यात आहेत? आपले पर्याय आहेत: 1 मध्य प्रदेश, बी उत्तर प्रदेश, सी केरळ, डी महाराष्ट्र. तुमचे बरोबर उत्तर असेल बी उत्तर प्रदेश. प्रश्न 5, हिंदीमध्ये MBBS शिक्षण देणारे पहिले राज्य कोणते आहे? हिंदीमध्ये MBBS शिक्षण देणारे पहिले राज्य कोणते आहे? आपले पर्याय आहेत: 1 Madhya Pradesh, B Uttar Pradesh, C Kerala, D Maharashtra. तुमचे बरोबर उत्तर असेल 1 मध्य प्रदेश. प्रश्न 6, भारतात पहिली IAS परीक्षा कोणत्या साली झाली? भारतात पहिली IAS परीक्षा कोणत्या साली झाली? आपले पर्याय आहेत: ए 1950 मध्ये, बी 1955 मध्ये, सी 1948 मध्ये, डी 1945 मध्ये.
तुमचे बरोबर उत्तर असेल ए 1950 मध्ये. प्रश्न 7. मानवी शरीरातील सर्वात जड अवयव कोणता आहे? मानवी शरीरातील सर्वात जड अवयव कोणता आहे? आपले पर्याय आहेत ए यकृत, बी मूत्रपिंड, सी फुफ्फुस, डी मेंदू. तुमचे बरोबर उत्तर असेल अ यकृत. प्रश्न 8. कोणते मीठ शरीरासाठी सर्वात फायदेशीर आहे? कोणते मीठ शरीरासाठी सर्वात फायदेशीर आहे? आपले पर्याय आहेत ए काळे मीठ, बी साधे मीठ, सी सागरी मीठ, डी खडक मीठ. तुमचे बरोबर उत्तर असेल डी खडक मीठ. प्रश्न 9. मूग डाळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? मूग डाळ खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? आपले पर्याय आहेत ए ताप, बी रक्तदाब, सी पोटदुखी, डी खोकला आणि सर्दी. तुमचे बरोबर उत्तर असेल बी रक्तदाब. प्रश्न 10. कोणत्या भारतीय नोटेवर गांधीजींचा फोटो छापलेला नाही? कोणत्या भारतीय नोटेवर गांधीजींचा फोटो छापलेला नाही? आपले पर्याय आहेत ए 10 रुपये, बी 50 रुपये, सी 20 रुपये, डी 1 रुपये. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.